शेतकरी मित्रांनो, कपाशीला युरिया देताना ही चूक टाळा, नाहीतर तुमच्या उत्पन्नात 30 ते 40% घट होणार. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कपाशीला पहिले खत देण्याचा विचार करत असाल आणि त्यात युरियाचा वापर करणार असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कोणते खत पराठीला द्यायला पाहिजे हे सांगितलेले आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्या खतामध्ये जर तुम्ही युरिया कपाशीला दिला तर प्रामुख्याने कपाशीची वाढ खूप चांगली होते आणि कपाशी खूप फ्रेश दिसते. परंतु युरिया दिल्यामुळे दोन फळफांद्यांमधील अंतर वाढते, ज्यामुळे फळफांद्यांची संख्या कमी होते, त्यामुळेच बोंडांची संख्या कमी होते आणि उत्पन्नात 30 ते 40 पर्यंत घट येऊन जाते. जर तुम्ही युरियाच्या जागी 10-26-26 या खताचा वापर पहिल्या खत देण्यामध्ये केला तर 10-26-26 मुळे दोन फळफांद्यांमधील अंतर कमी होते, फळफांद्यांची संख्या वाढते आणि बोंडांचे प्रमाण पण जास्त होते. अनेक शेतकऱ्याच्या अनुभवानुसार असे लक्षात आलेले आहे की 10-26-26 हेच खत तुम्ही पहिल्या डोसमध्ये पराठीला देणे आवश्यक आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.